कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
महायुती सरकारचं पहिलं बजेट सादर झालं. उपमुख्यमंत्री आणि वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांनी दोन हजार पंचवीस आणि सव्वीसचा राज्याचे अर्थसंकल्प सादर केलं. अर्थमंत्री म्हणून अजित पवार यांचा हा अकरावा अर्थसंकल्प होता. शेतकरी, व्यापार, उद्योजक आणि संपूर्ण महाराष्ट्र यांचं डोळ्या बजेटवरती लागलं होतं. आज अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पामध्ये मोठ्या घोषणा केल्यात. त्या घोषणा नेमक्या कोणत्या पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. परंतु त्याआधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली ई सकाळ ही वेबसाईट देशातील नंबर वन मराठी वेबसाईट बनली आहे. त्यामुळे राजकीय घडामोडींसाठी, ताज्या अपडेटसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर अजित पवारांनी अर्थसंकल्पामध्ये केलेल्या मोठ्या घोषणांमध्ये उद्योग विकासावरती भर दिलाय. महाराष्ट्राचे नवीन औद्योगिक धोरण दोन हजार पंचवीस लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. त्यानुसार पाच वर्षांच्या कालावधीत चाळीस लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आणि पन्नास लाख रोजगार निर्मिती करण्यावरती भर सरकार देणार आहे. यासोबतच केंद्र शासनाच्या नवीन कामगार संहितेनुसार नवीन कामगार नियम तयार करण्यात येणार आहे. दहा हजार एकराहून अधिक क्षेत्रावर समर्पित लॉजिस्टिक पायाभूत सुविधा विकसित करणार. अर्थसंकल्पात पायाभूत सुविधांच्या विकासावरही भर देण्यात आलेला आहे. त्यानुसार पालघर जिल्ह्यात वाढवण बंदराच्या विकासात राज्य शासनाचा सव्वीस टक्के सहभाग असणार आहे. वाढवण बंदराजवळ मुंबईसाठी तिसरे विमानतळ, वाढवण बंदराजवळ मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचे स्थानक हे बंदर समृद्धी महामार्गालाही जोडणार असल्याचं सांगितलं गेलं. काशीद जिल्हा रायगड येथील तरंगत्या जेट्टीचे काम लवकरच सुरू होणार आहे. गेटवे ऑफ इंडिया मुंबई येथून मांडवा एलिफंट पर्यंत प्रवासाकरिता बोटिंगसाठी आर्थिक प्रोत्साहन धोरण यावेळी सादर करण्यात आलं. अर्थसंकल्पात मेट्रोवरही भर देण्यात आला. मुंबई, नागपूर आणि पुणे महानगरांतील नागरिकांसाठी एकूण एकशे त्रेचाळीस पॉईंट सत्तावन्न किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग कार्यान्वित केले जाणार आहेत. याचा सुमारे दहा लाख प्रवाशांना लाभ होणार आहे. येत्या वर्षात मुंबईमध्ये एक्केचाळीस पॉईंट दोन किलोमीटर, पुण्यामध्ये तेवीस पॉईंट दोन किलोमीटर असे एकूण चौसष्ट पॉईंट चार किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग सुरू होणार आहेत. येत्या पाच वर्षात एकूण दोनशे सदतीस पॉईंट पाच किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग कार्यान्वित करणार आहेत. नागपूर मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्यात सहा हजार सातशे आठ कोटी रुपयां किमतीचे त्रेचाळीस पॉईंट ऐंशी किलोमीटर लांबीचे मार्ग प्रगतीपथावरती आहेत. अर्थसंकल्पात अजित पवारांनी विमानतळावर देखील तितकाच भर दिलाय. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ या मेट्रो मार्गाचे काम लवकरच हाती घेणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. नवी मुंबईतील उलवे येथे एक हजार एकशे साठ हेक्टर क्षेत्रामध्ये नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे पंच्याऐंशी टक्के काम पूर्ण होईल, जे एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत होईल आणि देशांतर्गत विमानसेवा सुरू केली जाणार आहे. नागपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळाचे श्रेणीवर्धन आणि आधुनिकीकरण केले जाणार आहे. शिर्डी विमानतळाच्या एक हजार तीनशे सदुसष्ट कोटी रुपयांच्या विकास कामांना मान्यता दिली जाईल. नाईट लँडिंगसाठी ही सुविधा लवकरच सुरू करणार आहे. अमरावतीतील बेरोला विमानतळाचे काम देखील एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होईल आणि प्रवासी सेवा सुरू केली जाणार आहे.
रत्नागिरी विमानतळाची एकशे सत्तेचाळीस कोटी रुपयांच्या रकमेची कामं प्रगतीपथावरती असल्याचं अजित पवारांनी यावेळी स्पष्ट केलं. यासोबतच गडचिरोली येथील नवीन विमानतळाच्या सर्वेक्षण आणि अन्वेषणाची कामं सुरू असल्याचं अजित पवारांनी स्पष्ट केलं. यासोबतच अकोला विमानतळाच्या विस्तारासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देणार आहे. अर्थसंकल्पामध्ये कृषी आणि संलग्न क्षेत्र देखील यावरही भर दिला गेला. यामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा दुसरा टप्पा एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशे एक गावांमध्ये राबवण्यात येणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. त्यासाठी दोनशे एकावन्न कोटी बेचाळीस लाख रुपयांचा निधी जाहीर केलेला आहे. यासोबतच कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा शेती क्षेत्रात वापर यासाठी पहिल्या टप्प्यात पन्नास हजार शेतकऱ्यांच्या एक लाख एकर क्षेत्राला फायदा दोन वर्षात पाचशे कोटी रुपयांचा निधी दिला जाणार आहे. महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत कालवे वितरण प्रणालीतील सुधारणेची सुमारे पाच हजार छत्तीस कोटी रुपयांची किमतीची कामे मंजूर करण्यात आलेली आहे. यासोबतच जलसिंचनवरही भर दिला गेला आहे बजेटमध्ये. त्यानुसार जलयुक्त शिवार अभियान दोन टू पॉईंट ओ अंतर्गत पाच हजार आठशे अठरा गावांमध्ये एक हजार दोनशे सत्तावीस कोटी रुपये किमतीची एकूण एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी कामे हाती घेतली जाणार आहेत. अभियानातील सर्व कामे दोन हजार सव्वीसच्या मार्चपर्यंत पूर्ण करणार असल्याचं यावेळी अजित पवारांनी स्पष्ट केलं. त्यासोबतच गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवार योजना कायमस्वरूपी राबवली जाणार आहे. यासोबतच वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पास तत्वतः मान्यता दिली असून अंदाजित किंमत अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये असून लाभक्षेत्र हे तीन लाख एकाहत्तर हजार दोनशे सत्याहत्तर हेक्टर असे आहे. नार पार गिरणा नदीजोड प्रकल्पाद्वारे नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार पाचशे सोळा हेक्टर क्षेत्राला सिंचनाचा लाभ तसेच प्रकल्पाची अंदाजित किंमत ही सात हजार पाचशे कोटी रुपये असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. सामाजिक क्षेत्रावरही यावेळी बजेटमध्ये भर दिला गेला. त्यानुसार सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट येत्या पाच वर्षात साध्य करण्यासाठी राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार असल्याचं अजित पवार यांनी यावेळी स्पष्ट केलं. यासोबतच प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण पट्टा दोन अंतर्गत घरकुल बांधणीच्या अनुदानात राज्य शासनाकडून पन्नास हजार रुपयांची वाढ करण्यात येणार आहे. यासोबतच प्रधानमंत्री आवास योजना शहरीसाठी आठ हजार शंभर कोटी रुपयांचा निधी देखील उपलब्ध केला जाईल असं देखील अजित पवार यांनी यावेळी स्पष्ट केलं. त्यासोबतच पंतप्रधान सूर्यघर वीज योजनेतून छतावरील सौर ऊर्जा संच देखील खरेदीसाठी अनुदान दिले जाणार आहे. अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत सप्लाय चेन ब्लॉक चेन तंत्रज्ञानाचा वापर करून स्वस्त धान्याची वाहतूक आणि वितरण प्रणाली अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम करणार आहे. जलजीवन मिशन योजनेसाठी दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस मध्ये या योजनेसाठी तीन हजार नऊशे एकोणचाळीस कोटी रुपयांचं अनुदान दिले जाणार आहे. महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यावरही अजित पवारांनी बजेटच्या भाषणामध्ये भर दिला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुमारे दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये निधीचं वाटप करण्यात आलेलं आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरिता या योजनेकरिता एकूण छत्तीस हजार कोटी रुपयांचं अनुदान देण्यात आलेलं आहे. अनुदानाचा उपयोग करणाऱ्या महिला गटांना आणखी प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेतली जाणार आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये आणखी चोवीस लाख महिलांना लखपती दिदी करण्याचं उद्दिष्ट सरकारने यावेळी मांडलेलं आहे. यासोबतच प्रत्येक जिल्ह्यात एक उमेद मॉल उभारण्यासाठी पहिल्या टप्प्यात दहा जिल्ह्यातील एकशे पन्नास कोटी रुपयांचा निधी दिला जाणार आहे. शिवछत्रपती क्रीडा संकुल पुणे येथील क्रीडा सुविधांचे नूतनीकरण करण्यात येणार आहे.
यासोबतच बृहन्मुंबई येथील पोलीस आयुक्तालय कार्यालयात कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित नवे hi tech command control centre स्थापन करण्यात येणार आहे. सायबर सुरक्षेसाठी महाराष्ट्र सायबर गुन्हे सुरक्षा महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे. राज्यात अठरा नवीन न्यायालयांची देखील स्थापना यावेळी करण्यात येईल, असंही अजित पवारांनी यावेळी सांगितलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.